का नाही बरं? त्या विचारात या मग्न होत्या की तितक्यात शिवबा आला. शिवबा म्हणाला, आईसाहेब, काय चाललंय आपल्या मनात? आईसाहेब म्हणाले, या किल्ल्या किल्ल्यावरचं मुघलांचं हिरवं निशाण आम्हाला बघतंय. आईची इच्छा पूर्ण करायलाच हवी. शिवरायांनी कोंढाणा घेण्याचा बेत केला. शिवराय विचार करू लागले, या कामगिरीसाठी निवडावे कोणाला? कोण जिंकेल हा गड? कोण जिंकेल हा गड? आता त्यांच्या नजरेसमोर आला तो तानाजी. त्या त्यांचा खेड कोकणाच्या उमर्टी गावचा राहणारा तानाजी अंगापिंडाने भरदार होता. छाती तर एखाद्या बुरुजासारखी भुरण होती. त्यावेळी खरं तानाजी आपल्या मुलाच्या रायबाच्या लग्नाचं आमंत्रण द्यायला शेलार मामाला घेऊन आता आला होता. तेव्हा शिवबा म्हणाले, आम्ही आम्ही रायबाच्या लग्नात येऊ शकणार नाही, कारण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत. तेव्हा तारकन तानाजी उठला आणि म्हणाला, महाराज, तानाजी जिवंत असताना असल्या जीवावरच्या कामगिरीला आपण जाणार? मग आम्ही कशाला? ते काही नाही, आधी लग्न कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. तानाजीने स्वराज्यासाठी आपल्या मुलाचं लग्नही बाजूला ठेवलं. शिवरायांचं स्वराज्याचं काम आधी करायचं. शिवरायांचा आशीर्वाद घेऊन तानाजी आणि सूर्याजी कामगिरीवर निघाले. मध्यरात्रीची वेळ होती. आभाळात चांदण्या लुकलुकत होत्या. गडाजवळ घुडपान अंधार पडला होता.
ए, तोंड बंद कर.
पावलं वाजवत दबकत दबकत तानाजी आणि त्याचे मावळे गडाखाली गडाखालच्या दरीत जमा झाले. गडाखाली दाट दाट झाली होती. गडावर कडक पहारा होता. गडावर कडक पहारा होता. तानाजीकडे एक उभाग होता, खोल दरी. खोल दरी, त्यामुळे त्यामुळे तिथून कोणी येऊ शकणार नाही ही, म्हणून तिथे कडक पहारा होता. तीच बाजू तानाजीने निवडली आणि आणि सूर्याजीला म्हणाला, सूर्याजी, तू पाचशे मावळे घेऊन कल्याण दरवाजा काढ, मी तीनशे मावळे घेऊन कडा चढतो. कडा चढताच आम्ही कल्याण दरवाजा उघडतो, मग घुसा तुम्ही आत, या एकदम धुळा उडून शत्रूचा. असे म्हणून दोघे आपापल्या वाटेने निघाले. तानाजीने त्याच्यासोबत एक घोरपड आणली होती. तिचे नाव यशवंती. हा प्राणी आपल्या नख्या भिंतीत खुपसून भिंतीलाही चिटकून बसतो. तानाजीने त्या घोरपडला दोर दोरी बांधून कड्यावर फेकली, पण दोन वेळा घोरपड खाली पडली. तानाजीला आला राग आणि तो म्हणाला, यशवंते, आता जर का पुन्हा खाली पडली तर खांडोळी करीन तुझी. पुन्हा पुन्हा घोरपडला फेकली की कड्यावर. काय गंमत, यशवंती बसली की कड्याला चिटकून. तानाजी आणि त्याचे मावळे भराभर गडावर चढले. किल्ल्या किल्ल्यावरच्या पहारेकरांना मावळ्यांची चाहूल लागली. मुघल सैनिक आपापल्या तलवारी घेऊन मावळ्यांवर धावले. तेवढ्यात मावळ्यांनी कल्याण दरवाजा उघडला. तलवारीला तलवारी भिजल्या, सपासप वार होऊ लागले, मशालींचा नाश होऊ लागला. तानाजी सिंहासारखा लढत होता. तेवढ्यात किल्ल्याचा किल्लेदार उदयभान आपली तलवार घेऊन मैदानात उतरला. तानाजी आणि तानाजी आणि उदयभान इतक्या जोर जोरात लढत होते की उदयभानचा इतका जोराचा तलवारीचा घाव तानाजीच्या ढालीवर पडला की तानाजीची ढालच तुटली. आता काय? पण तानाजी डगमगला नाही. त्याने आपल्या डोक्यावरचा शेला काढून हातावर पण मुघलांचा घाव अंगावर पडला. तानाजी खाली पडला. खाली पडलेला पाहून मावळ्यांचा धीर सुटला. ते सूर्याजीने पाहिले. सूर्याजी पळत गेला. ज्या दोरीवरून मावळे वर चढून आले होते तो दोरच कापून टाकला आणि म्हणाला, इथे तुमचा बाप म्हणून पडलाय आणि तुम्ही असं भागूबाईसारखं पळताय. मी कड्यावरचा दोरच कापून टाकलाय. कड्यावरून उड्या मारून मरा, नाहीतर शत्रूंवर तुटून पडाल. सूर्याजीचा हा शब्द ऐकताच मावळ्यांचा मावळे ज्या ज्या स्पीडने पळत गेले ते जे ज्या स्पीडने मावळे शत्रूंवर तुटून पडले. गड गड विजयी झाला. गड ताब्यात आला. पण सिंहासारखा मात्र शूर तानाजी गेला. दुसऱ्या दिवशी महाराजांना ही बातमी कळली. महाराजांच्या डोळ्यातून खूप अश्रू आणि महाराज म्हणाले, गड आला पण माझा सिंह गेला, गड आला पण माझा सिंह गेला. धन्यवाद.